मित्रांनो, आजच्या या वडगावच्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये कारुंडेकरांचा चिके आणि अर्जुन हे तिसऱ्या गटातनं गटपास झालेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज अर्जुन आणि चिक्याचं नियोजन कसं काय झालं?
अर्जुन आणि चिक्क्याचं नियोजन बंबईला होतो संदीप भाईकडे.
हा बर.
तिकड दोन शर्ती झाल्या तर तिथून गाडी कोराळे मामांनी गाडी, आम्ही सगळे संघच आलो. संदीप भाईचे बैल आम्ही, मी डायरेक्ट चिक्यावाल्याच्या घरी जगताप शेठच्या घरी उतरलो. तर म्हणे दोन मैदान आहे म्हणे, म्हणलं खेळून जा, म्हणलं खेळू, म्हणलं आता संबंध चांगले असल्यामुळं दोन्ही एक दोन मैदान करू म्हणलं. तर म्हणलं करू, काय हरकत नाही. मग थांबलो तिथंच. पहिल्या वेळेस बी जगताप शेठच्याच घरी थांबलो होतो, त्याच्यामुळं थांबलो. आमचे पोरं बी तिथं म्हणजे सगळी सोयी चांगली आहे, काय प्यायचे काही टेन्शन नाही, बैलाची सोय भरपूर आहे, त्याच्यामुळं जगताप शेठ तिथं थांबलो.
हा,
आणि दोन
चिके आणि अर्जुन हे पहिल्यांदाच एकत्र पळाले, अगोदर पळालेले त्यावेळेस काय होता निकाल?
नाही एकदा फायनल घेतला. हा, एकदा फायनल एक नंबर केला.
आज काय अपेक्षा आहे मग?
जे देव करीन ते, अपेक्षा काय ते.
कारण आज आम्ही आता गटाला स्पीड बघितलंय, गाडी एकदम टॉप स्पीडलाच होती.
ते स्पीड, हाय स्पीड चांगली, स्पीड बी चांगली, पण शेवटपर्यंत काश मैदान आहे.
बर, तुमच्या दृष्टिकोनातून चिक्याचं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवतंय?
नाही, चिक्या पळतो ना, बैल बैल पळणारच आहे ना, नंबर एक पळणार बैल आहे चिक्या.
कारण अर्जुन आणि चिक्याची गाडी आता बऱ्यापैकी गटून पळल्यागतच पळाली.
नाही, या मागच्या मैदानाला लय पळाली, लय गती होती मागच्या मैदानाला, एक नंबर केला, सुट्टा नंबर घेतला त्या दिवशी बी लय पळाली गाडी.
हा चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, संतोष आडके दुबेवाडी यांचा शंभू हा आठव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार. आज शंभूचा पैरा कोण होता?
तेजा.
तेजा. नियोजन कसं काय करण्यात आलं?
नियोजन काय घरचीच आपली गाडी पण.
घरचीच गाडी. बरं, आणि शंभू आता तुम्ही रोज तुमच्या घरी दावणीला बघताय, बैल मैदानात आता सध्या तरी शांत उभा आहे, घरी कसा असतोय?
लई शांतता, शांत पहिलं शांत.
मैदानात काय त्रास नाही? सुट्टीला कसा असतोय बैल?
सुट्टीला पण एकदम शांत.
शांत. बरं, त्याचं पळाचं वैशिष्ट्य काय आहे?
पळायचं वैशिष्ट्य म्हणजे तो तसा तोंडाला गाडी जास्त भरपूर ओढतो.
बर, आणि तळ कसा आहे त्याचा?
तरी पण मस्त आहे त्याचा. म्हणजे खालून सुट्टी पण एकदम.
घरी त्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने लावता?
नियोजन
त्याला फेरे वगैरे किंवा व्यायाम कसा देता?
व्यायाम करतोच आपलं चालणे चालवणे.
चालवणे वगैरे. आणि फेरे किती दिवसात काढायचे का डायरेक्ट मैदानालाच?
नाही, आठवड्यातून आठवड्याला एक दोन आठवड्यातून पहिल्या.
बर, ह्याच्या अगोदर शंभूनं काय काय निकाल दिलेत
म्हणजे त्याच्या भरपूर फायनल आहे त्याच्या.
आहेत ना? मग आज अपेक्षा काय ठेवलेली?
आज गाडी गुलालात राहावी एवढी अपेक्षा आहे.
चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर हा आजच्या या वडगावच्या मैदानामध्ये सहाव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सौरभ मदने.
आज वजीरला पैरा कोण होता?
सुंदर ढवळेश्वरचा.
बर, कसं काय पैऱ्याचं नियोजन झालेलं?
ती प्रशांत शेटने केलं होतं.
शेटनच केलेलं का? कशी पळाली गाडी?
एक नंबर पाहिली गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं ना?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा आहे?
काय गाडी लागावी एवढी.
चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. हर्षद चव्हाण, देगाव.
देगावचं का?
हा.
आज कोणता घेऊन आलता मैदानात?
हा सोन्या.
सोन्या आणलेला का?
हा.
सोन्याचा आज पैरा कोण होता?
हा शंकर, हा समोर.
शंकर.
हा.
कुठला?
शंकर. हा, वडगावचाच.
वडगावचाच शंकर आहे का?
हा,
बरं, सोन्या आणि शंकरची गाडी दुसऱ्या गटातनं गट पास झाली.
गटपास झाला.
कसं स्पीड लागलं?
चांगली गाडी पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं ना?
हो हो, चांगली पळाली गाडी.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
आता काय गाठ राहील आज.
राहील काय?
हो,
ह्याच्या अगोदर सोन्या आणि शंकरचा पायरा कधी पळालेला का?
नाही, पहिल्यांदाच पळाली गाडी आज. हा, पहिल्यांदाच गटपास झाला.
पहिल्यांदाच पळाली आणि आता गट पास झालेली. चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव काय?
नमस्कार, माझं नाव अथर्व निलेश खांडे, गाव दहिवडी.
गाव कोणतं? दहिवडी का?
हा
आज शंकर होता ना तुमचा?
हा, शंकर आपला.
शंकर दुसऱ्या गटातनं गट पास आहे. आज पायरा कोण होता?
हा, गटपास. पवारवाडीचा सोन्या होता.
सोन्या का?
हा, स्पीड किंग सोन्या आणि आपल्या शंकरचा पायरा होता तिथे.
बर, कशी काय पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली, अपेक्षेप्रमाणे स्पीड एकदम लागलं.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होता? आता शंकर तुम्ही रोज दावणीला बघता, शंकर कसा आहे घरी आणि मैदानात आल्यावर काय आहे?
हा, शंकर घरी असं एकदम बारका पोरगा जरी हात लावायला गेला तरी बारक्या मुलांना बिलांना काय मारणार नाही, धावणार नाही, काय नाही.
हा
आता कधी कधी घरी आम्ही नसलो किंवा मी सातारला असतो कॉलेजला, मी वायसी कॉलेजला आहे, तर घरी आमची मम्मी असते, बारका भाव असतो, तर घरी बारकी मुलं किंवा मम्मीने जरी पाणी दाखवायला खायला चारा टाकायला गेलं तरी शांत गुणी, म्हणजे गुणी व्हायला लागत, सगळे गुण शांत, मारणार नाही, काय नाही.
बर, शांत आहे एकदम. मैदानात आल्यावर कसं असतंय? मैदानात आल्यावर
मैदानात आल्यानंतर त्याचा कासरा जरी हातात घ्यायचं म्हणलं तर लोकांना भीती वाटते, थोडासा रागीट आहे.
थोडासा रागीट आहे मैदानात. बर, शंकरचं स्पीड कसं आहे?
स्पीड शंकरला जरी थोडासा तळ कमी आहे, पण गाडी मधनं पुढे लागली ना, मधला अंतर एक 500 फुटाचा पल्ला क्रॉस केला, 200 ते 300 फुटाचा पल्ला क्रॉस केला ना की खरं स्पीड शंकरला लागतं तेव्हापासून
हा बर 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 बर, म्हणजे निम्म्यातनं पुढे शंकरला स्पीड जास्त आहे.
निम्म्यातनं पुढं. हा, तळाला दोन उड्या कमी आहेत त्याला, पण गाडी मधून म्हणजे पुढे लागली, मधून असो किंवा कडन असो, डावी खांदी फिट बैल आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
बर, चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
पिस्तूल ग्रुप आंधळी बिदाल यांचा सुलतान हा आज 11व्या गटातनं गट पास झालेला आहे. आज सुलतानचा पैरा होता पुण्यातला शिवा. गाडी सेमीसाठी पात्र आहे आणि कडनं गाडी पास झालेली. मित्रांनो, गुरसाळेकरांचा संग्राम आणि देवा हा घरचाच साज आज चौथ्या गटातनं वडगावच्या या मैदानामध्ये गट पास झालेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. फडकेशेठ यांचा छोटा बादल हा आज वडगावच्या या मैदानामध्ये पाचव्या गटातनं गट पास झालेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. बादलचा पैरा आज बादलच होता. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, राजकुमार केचे.
बरं, आज आपला वजीर सुंदर हा भिवघाट एक्सप्रेस वजीर बरोबर सहाव्या गटातनं गट पास झालेला आहे. पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
पायऱ्याचं नियोजन आधीच केलं दोन दिवस. आपले नियोजनाचा बादशाह कोरेगावकर संग्रामभाई बनकर त्यांनी केलेलं.
कोण? बर, त्यांनी केलेलं का? कशी काय गाडी कशी काय पळाली?
गाडी चांगली पडली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
होय,
कारण मैदानाला पलीकडच्या 4-5 फाट्यांना थोडा जास्त चढ आहे, गाडी तुम्ही मुद्दाम तिकडून टाकली, त्याचं कारण काय?
जास्त चढाई नाही लागाय घेतली रिस्क जरा बघू म्हणलं.
बर, वजीर आणि सुंदर हे आज पहिल्यांदाच पळाले एकत्र.
पहिला.
बर, सुंदर तुमचा घरचाच आहे की खरेदी झाली?
म्हणजे बैल आपल्या बसलाच आहे.
बर.
आम्ही दिलता संग्राम बाहेर.
हा.
बाहेर आता आपले तुषार ढवळे शेठ, ढवळेवाडीचा.
हा, डवळेवाडीचं तुषार कदम,
हा, त्यांची ढवळे, हा ढवळेवाडी फलटण बसली, त्यांची खरेदी आहे नवीन.
डवळे. हो हो, त्यांची खरेदी का नवीन ही? बरं, आता सेमीला अपेक्षा काय ठेवलेली तुम्ही?
सेमीला काय गाडी चांगली पळावी, गाडी गुलात राहावी.
सुंदर आपला कुठल्या साईडनं फिट आहे? दोन्ही खांदी, पब्लिकला आतनं का बाहेरनं?
आतलं दोन्ही.
चालेल, तुम्हाला सेमीसाठी दादा शुभेच्छा.
धन्यवाद.
बुधावलीवाडीकरांचा सरदार हा सातव्या गटातनं गट पास आहे. आज सरदारचा पायरा होता महिमानगड येथील कावार आणि गाडी सेमीसाठी पात्र आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज सरदार आणि कावारच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलं?
लखन ड्रायव्हरनं केलं, लखन ड्रायव्हर बदल.
बर, ह्याच्या अगोदर ही जोड पळाली का पहिलीच वेळ? पहिलीच वेळ. कशी पळाली गाडी?
चांगली गाडी पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
काय नाही, आता काय नशिबात असेल ते होणारच आहे.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसुफळ गोजूबावीकरांचा तेजा हा वडगावच्या या मैदानामध्ये आठव्या गटातला गट पास आहे. आज तेजाचा पायरा करण्यात आलेला शंभू बरोबर. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
सागर आठवले. सागर आठवले.
बर, आणि आज तेजा आणि शंभूच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
ते आमचे संबंध जवळ ते घरचीच गाडी पळायला.
बर, ह्याच्या अगोदर हा पायरा पळलेला की?
पळला काल.
पळलेला, तिथं काय निकाल दिलेला?
सेमीला घासाघाशी झालती, परत पब्लिक कडे निघायला लागले म्हणून प्रॉब्लेम झाला.
बर बर, आणि आज आता गट पास झालेला आहे, गाडी सेमीला आहे. आज सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात?
सेमीला मधून गाडी लागून कडून लागून आज गाडी राहिली.
बर, आपला तेजा कसा पळतोय? दोन्ही खांदी की दोन्ही?
दोन्ही खांदी
पब्लिकला सुद्धा काय अडचण नाही. आणि शंभू आता तुम्ही दोन्ही, मग काय अडचणच नाही तुम्हाला.
तो बी दोन्ही खांदी येतो.
चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा. शिवा भारत फॅन्स क्लब खेड शिवापूर यांचा शिवा हा आज 11व्या गटातनं गट पास झालेला आहे. आज शिवाच्या जोडीला पळाला सुलतान. पिस्तूल ग्रुप आंधळी बिदाल यांचा सुलतान हा आज 11व्या गटातनं गट पास झालेला आहे. आज सुलतानचा पैरा होता पुण्यातला शिवा. गाडी सेमीसाठी पात्र आहे आणि कडनं गाडी पास झालेली. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचा बादल पाचव्या गटातनं गट पास झालेला आहे.
हा हा, ते अनिल बुधवले त्यांचा बादल, पंढरच्या बारक्याचा बादल आहे, त्याचा फायदाच.
पैरा कोण होता त्याचा? त्यांचा बादलच होता का? बर बर, त्याची पैदास होता.
हा, चांगली एक नंबर पाहिजे गाडी.
गाडी कशी पळाली? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं.
हा,
बादलचं ह्याच्या अगोदर निकाल काय काय आहेत?
निकाल चांगले आहे. म्हणजे आमच्या इथं ते बकासूर कोकटे संघ म्हणजे सामना झालता माड्या माढा केसरीना.
टेंभुर्णीच्या तिथं माढा केसरीला, माढा केसरीला बकासुरन कॉकटेल बरोबर गाडी सामन्यात उतरली, घरचीच गाडी.
हा, ही सामना जी होती घरचीच गाडी होती, ती बैल आणला नाही, ही एक बादल आणला फक्त.
बर बर बर, मग काय आज अपेक्षा काय ठेवली सेमीला?
हा, काय नाही, गुलाला तर आले तर बाजूला.
चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा.